इतर मागास बहुजन कल्याण विभाग 2025 जी पदभरती आहे ती लवकरच आता येणार आहे. तर ती जाहिरात काय आहे आणि किती फॉर्म्स असणार आहेत, वॅकन्सीज किती आहेत, तर हे या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी ऋतुजा पवार, इन्फिनिटी अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. तर टोटल ज्या वॅकन्सीज आहेत त्या 813 वॅकन्सीज आहेत. तर यासाठी आता पदे ही मंजूर करण्यात आलेली आहे, पण पदभरती कशी असणार आहे किंवा कोण कोण हा फॉर्म भरू शकेल आणि वयाची जी अट आहे, त्यानंतर अभ्यासक्रम कसा असेल, एक्झाम कोण घेईल, याबद्दल या सर्व आपण या व्हिडिओमध्ये एकाच व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. पण तत्पूर्वी जर तुम्ही सरळ सेवेचं जर प्रिपरेशन करत असाल तर <coughs> ऑल इन वन रेकॉर्डेड स्वरूपामध्ये बॅच तुमच्यासाठी अवेलेबल आहे, ज्यामध्ये स्ट्रिक्टली लेटेस्ट पॅटर्ननुसार जो TCS आणि IBPSचा आहे त्यानुसार तुमचे जे लेक्चर्स आहेत ते कंडक्ट करण्यात आलेले आहेत. प्लस ज्या नोट्स आहेत त्या तुम्हाला PDF स्वरूपामध्ये अवेलेबल होतील. प्लस जो वॉच टाईम आहे तो सर्वात इम्पॉर्टंट अनलिमिटेड असणार आहे, म्हणजे तुम्ही मल्टिपल रिव्हिजन्स करू शकाल आणि तुमचे जे टेस्ट आहे त्याद्वारे तुमचा स्कोअरसुद्धा फाइंड आउट करू शकणार. तर यासाठी जी फीज आहे ती 999 रुपये असेल 1 इयरच्या व्हॅलिडिटीसाठी. <coughs> या रिलेटेड काही डाऊट असेल तर या नंबरशी कॉन्टॅक्ट करायचा आहे 8530121002 किंवा जे आपलं ॲप आहे इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं ते डाउनलोड करायचं आहे. तर या ज्या ॲपमध्ये जे आपलं इन्फिनिटी स्पर्धा परीक्षेचं जे ॲप आहे <coughs> त्यामध्ये तुम्हाला फ्री कंटेंट खूप सारा अवेलेबल करून दिलेला आहे, जसं की सिलेबस आहे, टेस्ट प्रोव्हाइड केलेला आहे, त्यानंतर काही कोर्सेससुद्धा तुम्हाला फ्रीमध्ये अवेलेबल आहेत. तर तुम्हाला जर फक्त क्वेश्चन्स पाहिजे असेल तर ते तुम्ही जे आपलं ॲप आहे ते सुद्धा डाउनलोड करू शकणार आहात. नेक्स्ट जे आहे की आता आपण OBCचं बघितलेलं, तर याआधीसुद्धा आपण व्हिडिओ बनवलेला की जे ॲडव्हर्टाइजमेंट आहे त्याबद्दल जी पदे आहेत ती आता किती मंजूर होतील, त्याचा जो RTI आहे तो लवकरच येईल. आणि त्यानंतर जे इतर मागास बहुजन कल्याण विभाग होतं तर त्यांनी जे क्लास 2च्या ज्या राजपत्रित गॅझेटेडच्या ज्या पोस्ट आहेत त्या ऑलरेडी डिक्लेअर केलेल्या आहेत आणि त्यासाठी कोण पात्र असेल ते सुद्धा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर त्यावरती सुद्धा आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे. पण आता किती पदे मंजूर झालेले आहेत ते या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर यासाठी बघा की जो हे पत्रक होतं इतर मागास बहुजन कल्याण विभागाअंतर्गत, तर यामध्ये त्यांनी राजपत्रित जे अधिकारी आहेत म्हणजे प्रकल्प अधिकारी क्लास 1ची जी पोस्ट आहे प्लस इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी गट ब राजपत्रित, तर यासाठी जे इतर उर्वरित ज्या पोस्ट आहेत त्यासाठी तुमच्याकडे डिग्री असणं गरजेचं आहे. आणि नेक्स्ट जर तुम्हाला सहसंचालक किंवा इतर पदावरती क्लास 2ची जी पोस्ट आहे वरिष्ठ निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण गट अ या पदावरती तुम्हाला फॉर्म भरायचा असेल तर त्यासाठी तुमच्याकडे 3 वर्षाचा एक्सपिरियन्स असणं गरजेचं आहे. जे काय आहे कार्यालयीन अधीक्षक गट क वरिष्ठ निरीक्षक, जर तुमच्याकडे 3 इयर्सचा एक्सपिरियन्स असेल तर तुम्ही क्लास 2ची जी पोस्ट आहे गॅझेटेड त्यासाठी इलिजिबल असणार आहात. पण उर्वरित ज्या पोस्ट आहेत त्यासाठी ज्या स्पर्धात्मक परीक्षेद्वारे या भरल्या जाणार आहेत आणि त्यासाठी शैक्षणिक अर्हता आहे किमान की तुमच्याकडे उमेदवार पदवी धारण करणारा असावा, म्हणजे एनी ग्रॅज्युएट सर्व फॉर्म भरू शकणार आहेत. यासाठी जी एज लिमिट आहे जी ओपनसाठी आहे ती 38 आहे आणि कास्टसाठी 43 पर्यंत फॉर्म भरू शकतात. तर आपण ज्या वॅकन्सीज आहेत त्याबद्दल इथे थोडंसं बघूया की आता यामध्ये बघा, प्रकल्प अधिकारी, शिक्षण अधिकारी क्लास 2ची जी पोस्ट आहे, प्रकल्प अधिकारीसाठी टोटल 13 पोस्ट आहेत, शिक्षण अधिकारीसाठी 1 पोस्ट आहे. Then इतर मागास बहुजन कल्याण अधिकारी क्लास 2 जे S15चं वेतन आहे यासाठी टोटल 44 पोस्ट असणार आहेत. नेक्स्ट आहे निरीक्षक इतर मागास बहुजन कल्याण S13, S13ची जी पोस्ट आहे <coughs> त्यासाठी 124 पोस्ट आहेत. तर या ज्या पोस्ट आहेत निरीक्षकच्या ती खूप चांगली वॅकन्सी आहे. Then वरिष्ठ लिपिकसाठी ज्या आहेत ते 49 पोस्ट आहेत. तर त्यानंतर कनिष्ठ लिपिक, वाहन चालक, जनसंपर्क अधिकारी, वरिष्ठ तंत्रज्ञ, संगणक सहाय्यक, संगणक ऑपरेटर यासाठी तुमच्याकडे कम्प्युटर ॲप्लिकेशन किंवा कम्प्युटरची जी डिग्री असेल, ITमध्ये डिग्री असेल तरीसुद्धा तुम्ही हा फॉर्म भरू शकाल. सो एनी डिग्री ॲटलिस्ट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. आणि कनिष्ठ लिपिकसाठी तुमच्याकडे मराठी किंवा इंग्रजी, मराठी 30 किंवा इंग्रजी 40 यापैकी प्रमाणपत्र असणं गरजेचं आहे. तर त्या सर्व जे स्टुडंट्स आहेत त्यांनी फॉर्म भरायच्या आधी तुमचे जे डॉक्युमेंटेशन आहे ते क्लिअर करून ठेवा. जसं EWS असेल तर EWSचे तुमच्याकडे डॉक्युमेंट्स असणं, SEBC, OBC उमेदवार हे सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला एकदाच कलेक्ट करून ठेवायचे. आणि याबद्दलची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती आता लवकरच जसं आचारसंहिता एंड होतीये तुम्हाला ही ॲडव्हर्टाइजमेंट बघायला मिळेल. पण मोस्ट ऑफ जर ही ॲडव्हर्टाइजमेंट आता डिसेंबरमध्येच सपोज आली तर जास्तीत जास्त चान्सेस आहेत की एक्झाम TCS through घेतली जाईल. परंतु जर आफ्टर डिसेंबर ॲडव्हर्टाइजमेंट येत आहे तर मग ही चान्सेस आहेत की एक्झाम MPSC through conduct केली जाईल. तर या रिलेटेडच हे अपडेट होतं. जर तुम्हाला अशाच माहिती जाणून घ्यायच्या असतील आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा आणि याबद्दलसुद्धा काही डाऊट असतील तर तसं तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये मेन्शन करू शकता. आणि जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला एकदा लाईकसुद्धा करून जावा. Thank you.